नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडला होता, तो म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता आणि PM Kisan महासन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये केव्हा जमा होणार? तर त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्य शासनाच्या माध्यमातून आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या येणाऱ्या हप्त्यांबद्दलची अपडेट आलेली आहे की ते हप्ते नक्की शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, जसं की यापूर्वी महाराष्ट्र राज्याव्यतिरिक्त 3 राज्यांमध्ये नमो शेतकरीचा आणि पीएम किसानचा 21वा हप्ता वितरण झालेला आहे. तर मग महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधव एकच प्रश्न विचारत होते की आमच्या बँक खात्यामध्ये म्हणजेच महाराष्ट्र राज्यामधील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीएमचा 21वा आणि नमोचा 8वा हप्ता केव्हा जमा होणार आहे? तर त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की त्या सर्व शेतकरी बांधवांच्याही खात्यामध्ये नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या येणाऱ्या हप्त्यांचं वितरण केव्हा होणार याबद्दलची तारीख फिक्स झालेली आहे. तर मग ती आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आता हे हप्ते नक्की तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासाठी तुम्हाला काही महत्वाची अशी कामे करावी लागणार आहेत का तेही समजून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण पाहिलं महाराष्ट्र व्यतिरिक्त इतर 3 राज्यांमध्ये हा हप्ता अगोदरच वितरित करण्यात आला. तर तो का करण्यात आला? तर अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि हेच नुकसान आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती झालं. महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधव सुद्धा मोठ्या प्रमाणावरती हतबल झाले, कारण अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं. आणि हे जे काही नुकसान झालेलं आहे तर या नुकसानी दरम्यानच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अमित शहा यांची भेट घेतलेली आहे आणि अमित शहांच्या भेटीबरोबर जे काही शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं याचा आढावाही घेण्यात आला आणि हा जो आढावा आहे तर हा आढावा नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे. आणि जे काही पंजाब, राजस्थान त्या भागांमध्ये जसं शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्यामध्ये देखील शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं, शेतकरी हतबल झाला आणि त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांच्याही बँक खात्यामध्ये येणारा पीएम किसानचा 21वा हप्ता आणि नमोचा 8वा हप्ता वितरित करण्याचा घोषित करण्यात आलं. मग मित्रांनो, आता हे हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यासाठी कोणकोणती महत्वाची अशी कामे करायची आहे तेही समजून घ्या. सर्वात अगोदर मित्रांनो, तुमचं बँक खातं हे तुमच्या आधारला लिंक असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमची eKYC complete असणं आवश्यक आहे. त्यानंतर महत्वाचं म्हणजे लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील येस असणं आवश्यक आहे. आणि चौथा आणि महत्वाचा पर्याय आहे तो म्हणजे फार्मर ID card असणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, ही 4 जर कामे तुमचे ऑप्शन जर तुमची येस असतील तर मात्र तुमच्या बँक खात्यामध्ये नमोचा 8वा हप्ता आणि पीएम किसानचा 21वा हप्ता जमा होण्यापासून तुम्हाला कोणीही वंचित ठेवू शकत नाही. त्यानंतर मित्रांनो, आता तुम्हाला एक प्रश्न पडलेला असेल की हे हप्ते नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती रुपये जमा होणार आहेत. तर पीएम किसानचा आतापर्यंत जसं की आपण 20 हप्त्यांचा लाभ घेतला प्रत्येकी 2000 रुपयांनी आणि नमो शेतकरीच्या 7 हप्त्यांचा लाभ घेतला तोही प्रत्येकी 2000 रुपये. मग मित्रांनो, आता येणाऱ्या काळामध्ये सुद्धा म्हणजे पीएमचा 21वा हप्ता आणि नमोचा 7वा हप्ता 8वा हप्ता हे दोन्ही सुद्धा आपल्याला प्रत्येकी 2-2 हजार रुपये म्हणजे नमोचे 2 आणि पीएमचे 2 असे एकूण 4000 रुपये आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, सोशल मीडियावरती अनेक बातम्या व्हायरल होत आहे की पीएमचा 21वा हप्ता वितरित झालेला आहे, परंतु अद्याप मात्र फक्त वितरित करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. मग आता हा हप्ता नक्की केव्हा वितरित होणार आहे? तर शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. आज शेतकरी बांधवांना सावरण्याची गरज आहे आणि हे लक्षात घेता केंद्र शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरीचा 8वा हप्ता हाही घोषित करण्यात आला आणि राज्य शासनाच्या माध्यमातून पीएम किसानचा 21वा हप्ता हा देखील घोषित करण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, आता पीएम किसानचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये असे प्रत्येकी 4000 रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये लवकरच म्हणजे दिवाळी पूर्वीच खात्यामध्ये जमा करण्यात येणार असल्याची माहिती नरेंद्र मोदी साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा कृषी विभाग असेल या सर्वांकडून देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर 96 लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव पीएम किसानच्या आणि नमो शेतकरीच्या योजनेसाठी पात्र आहेत आणि त्या सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार बँक त्यांचा जे काही बँक खातं आधारला जे बँक खातं आधारला लिंक आहे त्या अशा आधार लिंक बँक खात्यामध्ये पीएमचे 2000 रुपये आणि नमो शेतकरीचे 2000 रुपये असे एकूण त्यांच्या बँक खात्यामध्ये दिवाळी पूर्वीच प्रत्येकी 4000 रुपये हे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्यामुळे आज शेतकरी बांधवांना कुठेतरी दिलासा मिळतोय. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पंजाब, हरियाणा, राजस्थान या राज्यांमध्ये या हप्त्यांचं वितरण झालेलं देखील आहे आणि त्याच धर्तीवरती आता महाराष्ट्रात देखील नुकसान झालं, त्याच धर्तीवरती आता महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना सुद्धा वाढीव हप्ता म्हणजे दिवाळी पूर्वीच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीएमचे 2000 रुपये आणि नमोचे 2000 रुपये एकूण 4000 रुपयांचा हप्ता हा जमा होणार आहे. मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.